धन्य ती पुणे महानगरपालिका, महापालिका प्रशासन, कन्सल्टंट, ठेकेदार. कुठलं तरी सायकल मॅरेथॉन नावाचं इव्हेंट आहे, त्यासाठी यांनी चांगल्या सिमेंटच्या सडकेवर जवळजवळ 2.5 ते 3 इंचाचा डांबराचा थर दिला आहे. आता हा थर देत असताना हे चेंबर्स किंवा पाणी सोडायचे जे आहेत खड्डे, याच्यावरती 2.5-2.5, 3-3 इंचाचे खड्डे तयार झालेत, ज्याच्यामुळं काल परवा महिलांचे ॲक्सिडेंट झाले, कारण की त्या अंदाज येत नाही. पण नक्की हे याला डोकं चालवतं कोण? म्हणजे सिमेंटचे रस्ते का केलेत की एक लाँग टर्म रस्ते याच्यात तयार होतात आणि सिमेंटच्या रस्त्यावर डांबराचा थर देण्याचा अतिशहानपणा कोण करतं आहे काय माहीत. पण आत इंटेरियरला खूप सारे खड्ड्यांचे रस्ते आहेत, त्याच्यावरती खर्च करण्यापेक्षा सिमेंटच्या रस्त्यावर डांबर ग्रेट मानलं पाहिजे. म्हणजे हे तात्पुरत्या इव्हेंटसाठी किती वाटोळं करतायत बघा.